अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या शेतकऱ्यांना मदत म्हणून आपण एक वाटी तांदूळ, एक वाटी डाळ देऊन त्यांना सहकार्य करावं ही आपल्यास विनंती. बा प्रतिष्ठानतर्फे हे सर्व सामान त्यांना पोहोचवण्यात येईल.
नमस्कार, मी प्रवीण झेंडे, बाप्रतिष्ठान अध्यक्ष. आज आपण आनंदनगर thane या विभागातून मी आपल्याशी संवाद साधत आहे. आज आपण बघत असाल तर महाराष्ट्रामध्ये मागील काही दिवसापूर्वी जो ओला दुष्काळ पडलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान झालेलं आहे. आज आपण हे जे बघत असाल की शेतकऱ्यांची बरीचशी शेती सुद्धा वाहून गेलेली आहे. आज शेतकऱ्याला पुन्हा शेतीसाठी उभं राहण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात त्यांना कंबर कसावी लागणार आहे. आज शेतकरी हा देशाचा राजा असून सुद्धा आज त्याची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. त्यासाठी बा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आनंदनगरच्या रहिवाशांकडून आम्ही एक वाटी समाजाच्या बांधिलकीसाठी हा उपक्रम राबवून आनंदनगरच्या लोकांकडून एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ हे घेऊन, जेणेकरून फुल फुलाची पाकळी हे खारीचा वाटा म्हणून आम्ही त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्हाला हे सुद्धा माहिती आहे की एक वाटी एक तांदूळनी काही सुद्धा होणार नाही, पण एक आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की यामुळे कदाचित येणाऱ्या काळामध्ये समाजाची जागरूकता वाढेल आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने जे संकट शेतकऱ्यावर आलेलं आहे ते संकट काही न काही कारणास्तव त्यांचं कमी होईल अशी मी अपेक्षा करतो. आणि
किती दिवसाचा उपक्रम आहे हा तरी?
हा सध्या आज आम्ही चालू केलेला आहे. आज आम्ही फक्त आमच्या विभागापुरता मर्यादित केलेला आहे.
विभागात लोकसंख्या तरी घरांची संख्या किती असू शकते तरी?
आनंदनगरच्या लोकसंख्येची लोकसंख्या जरा कमी नाही ना म्हणता तरी 4000 लोक म्हणजे घरं आहेत, 12,000 लोक वस्ती आहे.
4000 घर आहे.
आज आम्ही हा प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त लोकांनी सहभाग करून आज आमच्या विभागातील काही सामाजिक संस्था आहेत, मंडळ आहेत, ते सुद्धा आम्हाला सहकार्य करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि आमचा एक छोटासा प्रयत्न आहे आणि त्याला यश लाभेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी बाप्रतिष्ठान संस्थेमध्ये सहसचिव म्हणून काम करतो. आम्ही एक वाटी सामाजिक बांधिलकीसाठी या उपक्रमातून अहिल्यानगर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जे पूर आलेला आहे त्या पूरसाठी अहिल्यानगर आम्ही एक निवडलेलं आहे, जिथे खूप सारं नुकसान झालेलं आहे. त्यासाठी एक खारीचा वाटा म्हणून एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ हे आम्ही त्या लोकांसाठी पोस्ट करणार आहोत. आम्ही 4-5 दिवस सध्याला आनंदनगर, केदारेश्वर नगर, सिद्धिविनायक नगर इथे मागणार आहोत आणि लवकरच तिथे स्वतः अहिल्यानगरला जाऊन किंवा जमल्यास कलेक्टर ऑफिस ठाणे येथे देऊन त्याची व्यवस्था करणार आहोत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.